आम्ही आलोय आता मंदिरात. ते बघा कशी माकडं बसलेली असतात बघा. आता वरती एक देवीचं मंदिर आहे, तिथे मग मी जातो. एका माकडाने तेजूला. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजच्या ब्लॉगची स्टार्ट करतो इथून. मी आणि ओमने आताच केली देवपूजा मस्त. अजून आम्ही काही बाहेर कुठं गेलो नाही. आता ओम कुठं जायचं आहे बाहेर आपल्याला? आम्हाला जायचं आहे आज तुंगारेश्वरला, तुंगारेश्वरच्या दर्शनाला. ओमची इच्छा आहे भरपूर दिवसापासून. ओम माझ्या मागे लागला आहे की पप्पा तुंगारेश्वर जाऊ, तुंगारेश्वर जाऊ. तर चला तुंगारेश्वरला जाणार आम्ही दुपारनंतर, म्हणजे अकरा बारा वाजता मी इथून निघणार तुंगारेश्वरसाठी. मी, ओम आणि तेजू आम्ही तिघंच जण जाणार. तर मग चला तुंगारेश्वरला तुम्हाला दाखवतो, तुंगारेश्वरचं जंगल पण दाखवतो आणि तुंगारेश्वर महादेव मंदिर पण दाखवतो. तर चला भेटू पुन्हा. आता ओमची आणि माझी झाली तयारी. आम्ही निघालोय आता तुंगारेश्वरला, कारण की थोडंसं लेट झालं आहे. आता वाजलेत अकरा. आता किती वाजतात बघू.
It's your day to celebrate. When life is great, I will hesitate. And every inch you shine bright. Cheers to you under the moonlight. Hopes and dreams so near and far. You're a superstar just as you are.
चला का
With every step that you take, it's a memory we'll all make.
मित्रांनो बघा आता सुरुवातीलाच जरा म्हणजे पाऊस पडलेला आहे इकडे पण. बघा मित्रांनो आता मस्त पूल झालेला आहे इथं, म्हणजे तुंगारेश्वरला जाण्यासाठी रस्ता.
Just as you are, with every step that you take, it's
पाऊस म्हणजे तुम्हाला दाखवू शकत नाही. तुंगारेश्वरला येताना पहिलं मंदिर लागतं इथं, चकाचक महादेव मंदिर. म्हणजे इथं महादेव मंदिर आहे, देवाचं स्थान आहे. तर इथं पहिले सगळे लोक दर्शन घेतात, त्यानंतर या रस्त्याने पुढे जातात.
your days. With each year that slips away, health and strength you've always had, through the good and the bad. Cheers to you, let's raise a toast. It's your day, you deserve the most. Happiness is what you bring in every song that
आम्ही पोहोचलो आता तुंगारेश्वरमध्ये. बघा इथं गेट आहे तुंगारेश्वरचं, इथून मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. तर आम्ही चाललो आता मंदिराकडे. खूप भारी वाटतं इथं. बघा कसं मस्त निसर्ग वातावरण आहे बघा वरती.
तुम्हाला तुझ्यासाठी आणलं मी.
मंदिरात आलोय आणि इथं बाबा बसलेले असतात. हे मस्त मला टिक्का लावून देत आहेत. वो बडावाला गाव ना ऐसा.
अच्छा. भूतगणातीतं कपित्थं जम्बू चारुभक्त्या उमासुतं तोग्विनाशकारकं नमामि विघ्नेश्वराय. शुक्लां वरदनं चतुर्प्रसन्नवदनं जाते वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समाप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महालक्ष्मी श्री तुंगारेश्वर महादेव की जय. काल हरो कष्ट हरो दारिद्र्य हरो भक्तों का भंडार भरते रहना.
आम्ही आलोय आता मंदिरात. हे बघा मंदिर किती सुंदर असं मंदिर आहे महादेवाचं. आता आम्ही चाललोय दर्शनाला. तेजूने घेतले दर्शन. हे बघा माकड कशी बघा कशी बसली आहेत वरती मंदिरावर.
मम्मी मम्मी ए, दी, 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 दे माझ्याकडे.
आलोय बघा आता महादेव मंदिरात आम्ही सगळे. मंदिरात शूटिंग अलाउड नाही, त्यामुळे मी शूटिंग करणार नाही, फक्त बाहेरूनच दर्शन दाखवतो तुम्हाला. बघा हे आहे तुंगारेश्वर महाराज. तर चला, आमचं मस्त दर्शन झालंय, महादेवाचं दर्शन एकदम व्यवस्थित झालंय. कारण की सोमवार नसल्यामुळे आज ऑड डे ऑड डेला गर्दी नसते आणि खूप व्यवस्थित दर्शन होतं. मस्त पाच दहा मिनटं मी तिथं बसलो आणि दर्शन घेतलं, खूप मनाला भारी वाटलं. इथं बाजूला कालभैरवांचं मंदिर आहे, श्री कालभैरवांच्या मंदिराचं पण आम्ही दर्शन घेतलं आहे. आता आम्ही जातो वरच्या साईडला, इकडे ह्या साईडला, त्या साईडला देवीचं मंदिर आहे वरती आणि दोन तीन मंदिरं आहेत, ते दाखवतो मी तुम्हाला. बघा किती मस्त परिसर आहे, वातावरण पण खूप छान आहे. आणि आम्ही आता चाललो आहे तिकडे. तोपर्यंत तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी. हे बघा, हे आर्टिफिशियली तयार केलं आहे, म्हणजे इथं लोक पोहण्यासाठी येतात. हे बघा, ही पोहण्याची जागा आहे सगळी मस्त. इथं पाणी असं चालत असते, वरतून पाणी येते, तिकडनं धबधबे वरती, वरच्या साईडला या साईडला धबधबे आहेत सगळे. हा तिकडनं लोक आले की मग इथं आंघोळ करतात. ओमने याला प्रसाद दिलाय बघा, त्याच्या हातात आहे बघा.
भूक लागली होती त्याला.
हा का, भूक लागली होती का? ठीक आहे. हॅलो,
ओय, मी वांद्र
काय खातील?
अंगावर आला तर
हां
मम्मी आणि मी गेलो होतो आणि दीदी गेली होती तेव्हा माझ्या अंगावर आलं होतं ते.
हो का,
असं वसकून गेलो तो डायरेक्ट.
Okay okay okay.
काय होत नाही.
तो काय म्हणत नाही तुला. बघा माकडं बसली आहेत आणि ओमचा जीव घाबरतोय.
भाऊ
हां चला बघा कशी माकडं बसलेली असतात बघा. हे बघा इकडनं पण बसलीत, केळी खात आहेत मस्त.
मस्त आहे, एक नंबर. मम्मी तुझा चालतो.
हां हे
नको.
बघा त्याचं बारीक बच्चा होता तसा भडकला येतो बघा हात लावतास. तर इथल्या मंदिराचं पण आम्ही दर्शन घेतलंय मातेचे. आता वरती एक देवीचं मंदिर आहे, तिथे मग आम्ही जातो. बघा रस्ता पण खूप छान आहे. तेजी थकू नको बघा, आता थकणार विकणार काही नाही, आता एवढं काही चढ नाही आहे, पण व्यवस्थित आहे. आलोय आम्ही इथं जगत माता मंदिर आहे तुंगारेश्वरचं. तर वरती खूपच मस्त असं मंदिर आहे बघा, भारी वाटतं इथे येऊन. आणि निसर्गात च्या सानिध्यात फिरायला पण खूप मस्त वाटतं, एकदम गारवा येतोय. वरती खूप छान असं मंदिर आहे जगत मातेचं बघा, तुम्हाला दर्शन देतो बघा मी ते मातेचं. मधून काही मी व्हिडिओ काढत नाही बघा. तर चला आता मी जातो खाली.
पूर्ण पांढरं झालं.
मम्मी ते माझी घर मी मी कुदून कुदून जाईल ना वरतून.
उद्या जाऊ दे आता, काय देवाचंच आहे ना. खूपच भारी वाटलं मंदिरात येऊन. आणि आम्ही आता तिथं थोडंसं बसलो आहे, खूप भारी एकदम असा गार हवा येते, पण थोडंसं गरम पण होतं आहे आणि वातावरण पण खूप कूल आहे. बसलो इथं ओमला घेऊन मस्त, तेजू पण बसली इकडनं बघा. तर उतरतो मी आता खाली आणि बघतो आता कुठं दुसरं मंदिर आहे तिथं दर्शन घेतो आणि मग घरी.
पप्पा
एका माकडाने तेजूला पकडलं होतं साडी तिची आताच, पण सोडली तिने लगेच. तिला वाटलं की या पिशवीमध्ये काहीतरी खायला आहे, पण काहीच खायला नव्हतं. म्हणजे माकडापासून जरा सावधच राहायचं, तुमच्या हातात काही खायचं असेल तर ते हिसकून येतील. चला आता उतरलो मी खाली मस्त एकदम वरतून दर्शन घेऊन आलो देवी मातेचं. आता बघा समोर आता इथून इथून आलो होतो मी. मस्त एकदम मंदिराच्या आजूबाजूच्या बाजूला मस्त अशी भिंत बांधलेली बघा, खूप भारी वाटतं इथं, कारण की हेच तुंगारेश्वर अभयारण्य आहे. म्हणजे इथं वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पण दिसतात आणि इथं बिबटे पण आहेत आणि वेगवेगळे प्राणी पण आहेत.
वाघ
तर कधी आलेत तर मंदिरात नक्की या. मित्रांनो तुंगारेश्वर अभयारण्यात आलो आहे, एकदम भारी वाटतं असं एकदम, म्हणजे वातावरण एकदम कूल आहे, गार आहे एकदम, आणि हवा पण थोडीशी कमी आहे, त्यामुळे थोडंसं गरम होतं आहे.
अब्बा खाली पडतो.
आणि तुंगारेश्वरमध्ये तुम्हाला सांगायचं म्हटलं तर तुंगारेश्वर अभयारण्य एवढं विस विस्तारलेलं आहे की विचारू नका. आणि इथं वेगवेगळ्या प्रकारची झाडं पण तुम्हाला बघायला भेटतील. त्यानंतर पक्षी आहेत, वन्य प्राणी आहेत. वन्य प्राण्यामध्ये तुम्हाला बिबट पण, म्हणजे बिबट दिसत नाही, पण इथं आहे म्हणून सांगतात सगळेजण, कारण की मागे तसंच इथं वेगवेगळ्या प्रकारची भरपूर म्हणजे एकशे पंचवीस प्रकारची प्रजाती पक्ष्यांची, वेगवेगळे पक्षी आहेत, वेगवेगळे फुलं आहेत, वेगवेगळी झाडं आहेत. परंतु आता कसं आहे, आता सध्या स स्टार्टिंगला आता पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे आता कुठल्याही प्रकारचं मी तुम्हाला फुल दाखवू शकत नाही. म्हणजे आता सध्या तरी मला एकही फुल दिसलं नाही रस्त्याने. जर जे जे फुलं दिसतील इथं पुराशी फुलं आहेत, जर मला रस्त्याने जे जे काही दिसेल ते तुम्हाला मी दाखवणार आणि तुम्ही बघा. आणि एक वेळा या या अभयारण्यात एक भेट द्या. खाली चौकी आहे फॉरेस्टची, त्या चौकीला ती तिकीट आहे. तिकिटानंतर तिकीट घेऊन तुम्ही येऊ शकतात आणि महादेवाचं दर्शन घेऊ शकतात आणि निसर्गाचा पण आनंद घेऊ शकतात. आता पाऊस सुरू झाल्यानंतर खूप धबधबे सुरू होतील इथं. धबधबे सुरू झाले की म्हणजे खूप मजा असते आणि पर्यटक पण खूप गर्दीने येतात इथं. तर चला मित्रांनो, पुन्हा भेट. बघा किती मस्त वातावरण आहे. तेजून आम्ही इथं थांबलो होतो थोडंसं बघायला. ओमा भारी वाटतंय ना बेटा? ओमला पण खूप आनंद झाला आहे आणि तेजू पण खूप हॅपी आहे, कारण की जंगलामध्ये मुलांना घेऊन आलं की मुलांना पण बरं वाटतं आणि निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर जो निसर्गाचा आनंद आहे तो वेगळा असतो. तो आनंद ज्याला भेटतो त्यालाच भेटतो.
It's your day to celebrate. When life is great, oh, isn't it fate? Another year to shine bright. Cheers to you under the moonlight. Hopes and dreams.
मित्रांनो हा बघा, हा एक नाला आहे. या नाल्याला खूप पर्यटक असतात पावसाळ्यामध्ये. आता पाणी तर खूप कमी आहे, त्यामुळे अजून सध्या पावसाळा व्यवस्थित सुरू झाला नाही, त्यामुळे पाऊ पाणी काही नाही आहे.
बघा लहानसा धबधबा.
त्यावेळेस इथं पाणी येतं आहे त्यावेळेस इथं एवढी गर्दी असते की विचारू नका.
मम्मी, ते बघ लहानसा धबधबा.
तर चला मित्रांनो, बघा कसा मस्त निसर्ग भरलेला आहे आणि हे बघून आहे ना मनाला इतकं भारी वाटतं ना की विचारू नका. खूपच म्हणजे पूर्णकडं हिरवं हिरवंगार झालेलं आहे बघा. तर चला आम्ही चाललो आता घरी. तर प भेटू आता पुन्हा. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. तर आम्ही पोहोचलो घरी, पण पावसाने मला पूर्ण ओलं केलं आहे, कारण की रस्त्याचा मला पाऊस लागून गेला आणि खूप म्हणजे एकदम बघा पूर्ण ओला झालो आहे मी. तर चला मित्रांनो, आता आलो आहे घरी. हा ओले होऊन गेले, पाहू ना कसं दिसतंय पूर्ण पूर्ण. ओमा तू पण ओला झाला ना? ओम पण ओला झाला आहे, पण ओमला जास्त पाऊस लागला नाही मध्ये. ओम मध्ये बसला होता ना. आज आईला खायचा आहे पास्ता. त्या दिवशी आईचा उपवास होता, त्यामुळे आईने पास्ता खाल्ला नाही, त्यामुळे आता तेजू पास्ता बनवून आणते मस्त. बघा कसा मस्त बनवला आहे आज तेजूने पास्ता, एकदम जबरदस्त. मग चला मग मित्रांनो, या पास्ता खायला. बघा कसा मस्त पास्ता बनवून दिलाय बायकोने आज, एक नंबर दिसतोय.
आता तो काय बनवतात काय?
म्हणजे जे वाटलं ते खाऊन घ्यायचं, मस्त राहायचं. काय बनवलं घेतलं बाई?
शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन उद्या. तोपर्यंत बाय.
When life feels
चालेल बरं का? हां हां, ओमला जिथं भेटलं तिथं कुत्र्याशी सोबत खेळत राहतो. चल चल, बस झाला, चल.
To shine bright. Cheers to you under the moonlight. Hopes and dreams so.